नमस्कार मंडळी, आज आपण kharatlyakairya बनवणार आहोत. माझी आजी अशा kharatlyakairya बनवून ठेवायची, म्हणजे पावसाळ्यात कधी भाजी नसेल तर एक कैरी घेऊन ती भाकरीबरोबर खाता यायची. खूप छान लागतात या कैऱ्या. कधी भाजी नसेल तर आपला भाजीचा प्रश्न सुटतो. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये kharatlyakairya बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो अगदी लहान आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहेत. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला यांचा देठ कापायचा आहे, म्हणजे आपण कैऱ्या शिजवू तेव्हा मिठाच्या पाण्यात त्या व्यवस्थित मुरतील. इथे गॅसवर मी एका टोपात पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला कैऱ्या टाकायच्या आहेत. या कैऱ्या आपल्याला पंधरा मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या आहे आणि या शिजवत असताना आपल्याला यामध्ये अगोदर थोडं मीठ टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे कैऱ्या शिजत असतानाच कैऱ्यांमध्ये थोडं मीठ मुरलं जाईल. झाकण ठेवून आपण मध्यम आचेवर पंधरा मिनिटे कैऱ्या शिजवून घेऊ. पाण्याला उकळी आले आहे. आता आपण गॅस बंद करूया. कैऱ्यांचा रंग बघा बदलला आहे. अगोदर अगदी हिरव्यागार होत्या, आता शिजल्यानंतर अगदी त्यांचा कलर बदलला आहे. आता आपल्याला या कैऱ्यांमधलं पाणी ओतून टाकायचं आहे. कैऱ्या आपल्याला पूर्णपणे थंड करायच्या आहेत. फॅनखाली ठेवून अगदी थंडगार झाल्या त्यानंतरच आपल्याला काचेच्या बरणीत भरायच्या आहेत. आणि ज्या कैऱ्या फुटल्या आहेत त्या यामध्ये आपल्याला बरणीमध्ये भरायच्या नाही आहेत, त्या बाजूलाच ठेवायच्या आहेत. आता यामध्ये आपण थंडगार पाणी ओतणार आहोत आणि पुन्हा यामध्ये आपल्याला मीठ ओतायचं आहे. कैऱ्या बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. कैरीच्या वर पाणी असायला पाहिजे, नाहीतर मग कैरी खराब होऊ शकते. सुरुवातीला मी इथे पाण्याचा वापर कमी केला होता, थोड्या कैऱ्या दिसत आहेत वरती, नंतर मी पुन्हा पाणी यामध्ये ओतलं आहे. यामध्ये जास्तीचे मीठ असल्यामुळे यांना kharatlyakairya म्हणतात आणि मीठ जास्त असल्यामुळे कैऱ्या पाच ते सहा महिने चांगल्या राहतात. आपल्याला या कैऱ्या एक वर्ष टिकवायच्या असेल तर फ्रीजमध्ये आपण ही बरणी ठेवू शकतो. ही कैरी आपण चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतो. यामध्ये मी दीडशे ग्राम मिठाचा वापर केला आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.